दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांची साखरा या ठिकाणी भेट घेऊन कंत्राटी शिक्षकांनी दिले निवेदन. आदिवासी विकास विभाग अंतर्गत आश्रमशाळेतील दोन हजार अठरा दोन हजार एकोणीसपासून कार्यरत कंत्राटी कला, क्रीडा व संगणक शिक्षकांनी बाह्य स्तोत्रातून वगळून सेवा सातत्य मिळण्याबाबत आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांना साखरा या ठिकाणी निवेदन दिले. महाराष्ट्रातील शिक्षण विभागाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी कंत्राटी पद्धतीवर गेल्या सहा ते सात वर्षापासून काम करणारे गरीब आदिवासी शिक्षकांना आश्वासन व शब्द दिला. नवीन भरतीला माझा विरोध आहे आणि जुने शिक्षकांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करणार. कंत्राटी शिक्षकांनी या ठिकाणी आमदारांवर आम्हाला विश्वास आहे, आमदार नक्कीच मदत करतील असा विश्वास दाखवला.
आश्रमशाळेमध्ये काम करणारे जे कलाक्रीडा शिक्षक आहेत हे गेल्या चार पाच वर्षापासून आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना म्हणजे तुटपुंज्या पगार पगारावरती ज्ञानदानाचं पवित्र कार्य करत आहेत. त्यांच्यासाठी मागच्या वेळेला विधानसभेचे उपसभापती माननीय आपले झिरवळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक बैठकसुद्धा लावली होती. त्यावेळेला सगळे आदिवासी आमदार म्हणजे आदिवासी विभागात काम करणारे आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी हा विषय हँडल केलेला होता, परंतु त्यावेळेला आचारसंहिता लागायला तो विषय त्या ठिकाणी सुटला नाही. पण आता सुद्धा कलाक्रीडा शिक्षकांचा विषय मी सोमवार मंगळवारी आत्ताचे मंत्री उईके साहेब आहेत यांची भेट घेऊन त्यांना विनंती करणार आहेत की ही आदिवासी मुलं आहेत, या दुर्गम भागामध्ये काम करणारी मुलं आहेत, यांना त्यांच्या मागणीनुसार न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करावा.
तर कला क्रीडा संगणक शिक्षकांना म्हणजे दोन हजार अठरा एकोणीसपासून कंत्राटी पद्धतीने हे लोक काम करत आहेत. तर आता पहिले सुरुवातीला असा जी आर निघाला का त्यांना पूर्ण पुढे पूर्ववत करण्यात येणार आहे. दोनच महिन्यामध्ये त्यांना वगळता नवीन भरती सुरू करणार आहे असं जी आर निघाल्याने हे लोक कोर्टात गेले आणि कोर्टामध्ये त्यांना त्या विषयामध्ये स्टे मिळालेला आहे. थोडक्यात त्या गुणात्मक
हे सर्व शिक्षक आहेत. शिक्षक हा नेहमी विद्यार्थ्यांसाठी समाजासाठी चांगलं काम करत असतो. ही सगळी नवीन मुलं आहेत, त्यांनी पाच सहा वर्षापासून काम केलेलं आहे. शिक्षक आमदार म्हणून त्यांना सेवेत कायम करण्यासाठी माझा सातत्याने प्रयत्न राहील. मी शासनाकडे त्यांच्या वतीने भांडून त्यांना कसा निर्णय देता येईल यासाठी प्रयत्न करू. काय झालं की आता पवित्र पोर्टल आलेलं आहे आणि पवित्र पोर्टलमुळे शिक्षकांची भरती डायरेक्टली ऑनलाईन पद्धतीमध्ये पारदर्शक पद्धतीमध्ये होत आहे. पण ह्या या शिक्षक या शिक्षकांची भरती ही इकडच्या आदिवासी विभागाच्या अंतर्गत झाली आहे.
पण सर सर गेल्या
तर त्या आदिवासी विभागाने या शिक्षकांना ज्यावेळेला नेमणूक केली त्यावेळेला त्यांच्या नियुक्ती आदेशामध्ये काय म्हटले आहे एकदा थोडंसं तपासावं लागेल आणि त्यानुसार त्या शिक्षकांना न्याय देण्यासाठी कशा प्रकारचा प्रयत्न करता येईल तोही मी प्रयत्न करणार आहे.
त्यांच्यावर होत असले होत असलेला अन्याय ते आपल्याकडे आले, आपल्याकडे निवेदन दिलं, तर आपण त्याची त्यांची बाजू मांडून आणि त्यांचा निश्चितच त्यांची भरती करून घे घ्याल तर अशी आमच्याकडून पण अपेक्षा आहे. कारण गेल्या पाच सहा वर्षापासून जे लोक काम करत आहेत त्यांना वगळून आणि नवीन भरती करायची हे कुठेतरी अन्याय आहे.
आत्ता नवीन कंत्राटी भरती तरी शक्यतो होऊन देण्यासाठी आपण विरोध करणारच आहोत. जी मुलं पूर्वीपासून काम करतात त्यांना कसं कायम करता येईल किंवा त्याला अजून काय पर्याय आहे का, हे सगळ्या गोष्टीसाठी आपण शासना.
आज या ठिकाणी ज्ञानेश्वर म्हात्रे आमदारांकडे आपण निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदन संदर्भात काय माहिती आहे, काय आपले मागण्या आहेत ते आपण सांगा.
दोन हजार अठरा एकोणीस साली शासकीय माध्यमिक आश्रमशाळा महाराष्ट्र राज्य या महाराष्ट्रातील सर्व आश्रमशाळांमध्ये कला, क्रीडा, संगणक या पदांची भरती झाली. या पदांमध्ये सरळ सेवा पद्ध सरळ सेवा पद्धतीने ही भरती झाली. त्या भरतीमध्ये गेली तीन चार वर्ष झाले आम्ही सर्व कर्मचारी काम करत आहोत, परंतु मध्यंतरी शासनाने निर्णय काढला की ही पदं बाह्य स्रोताने भरण्यात यावी, तसेच कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट देऊन कंपनीद्वारे ही पदं भरण्यात यावी. त्याच्यामुळं आमचं याच्यामध्ये खूप सारं नुकसान होणार आहे, तसंच विद्यार्थ्यांचं सुद्धा नुकसान होणार आहे. आणि म्हणून या अन्यायकारक अशा निर्णयाला आमचा सर्व कर्मचाऱ्यांचा विरोध आहे. आणि म्हणून हे अन्यायकारक जे काही निर्णय काढलेला आहे त्या निर्णयासंदर्भात कुठेतरी थांबावा आणि कुठेतरी स्टॉप व्हावा म्हणून आम्ही सन्माननीय शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांना निवेदन देण्यासाठी इथे आलो आहोत.
आपण सगळीकडून एवढं लांबून या ठिकाणी आमदाराकडे निवेदन देण्यासाठी आले. आमदारांनी आपल्याला काय शब्द दिले, काय बोलले आमदार साहेब?
सन्माननीय आमदार साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे की सध्या कला, क्रीडा, संगणक हे जे तीन पदं आहेत हे शासकीय आश्रम शासकीय आश्रमशाळांमध्ये आम्ही जे आठशे छत्तीस लोक कर, कर, काम करत आहेत त्याच लोकांना आम्ही कायम घेणार आणि याच्यापुढेही ही जी भरती आहे ती भरती आम्ही होऊ देणार नाही.
आता तुम्हाला काय वाटतं, आमदारांकडे आपण जे निवेदन दिलं आहे आपल्याला काय वाटतं का जे अन्यायकारक जे निर्णय सरकारने दिलेला आहे, जसं जी आर काढला, लगेच दोन महिन्यांनी तो जी आर बदलला, त्या जी आरच्या विरोधात आपण सगळे कोर्टात गेले आणि न्यायालयाने तुम्हाला स्टे दिला, म्हणजे खरोखर तुमची मागणी ते रास्त आहे असं वाटतं, काय बोलणार?
कोविडनंतर आम्हाला ऑर्डर नव्हती, त्यानंतर आम्हाला एक ऑर्डर मिळाली. त्या शिक्षण वर्ष पूर्ण झाल्यानंतर जवळपास दीड वर्ष आम्ही घरी होतो. शासनाने अन्यायकारक असा निर्णय घेतल्यामुळं बाह्यस्रोताद्वारे भरती होणार होती. या भरतीला विरोध करावा म्हणून आम्ही सर्वजण हायकोर्टमध्ये गेलो. हायकोर्टमध्ये याचिका दाखल केल्यानंतर आम्ही सर्वांनी आम्हाला हायकोर्टाने या निर्णयाविरुद्ध, सरकारच्या निर्णयाविरुद्ध स्टे दिला आणि स्टे दिल्यामुळं आम्ही वारंवार मंत्रालयामध्ये गाठीभेटी घेऊन आम्ही आमचे शैक्षणिक वर्षामधील जे काही प्रवेश होता तो आम्ही इथे कर्मचाऱ्यांनी मिळवला आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही सर्व कर्मचारी शाळेवर हजर झालो. त्यानंतर अठरा फेब्रुवारीला शासनाने पुन्हा एकदा एक आदेश काढला की त्या आदेशामध्ये असं होतं की येत्या एक शैक्षणिक वर्षामध्ये सर्व शाळांमध्ये बाह्य स्रोताद्वारे, कंपन्यांद्वारे कला, क्रीडा, संगणक या पदांची भरती होणार आणि म्हणून हा पुन्हा एकदा आमच्यावर अन्याय झालेला आहे. आम्ही कोर्टामध्ये असताना सुद्धा अशा प्रकारे भरती होते म्हणजे अक्षरशः कोर्टाच्या सुद्धा डोळ्यामध्ये धूळ फेकण्यासारखं हे झालेलं आहे.
या ठिकाणी आमदार तुमची मागणी घेऊन पुढे तुम्हाला न्याय मिळवून देणार असे आमदारांनी शब्द दिले. तुमची पुढची भूमिका काय असणार?
सन्माननीय आमदार साहेबांची आमदार साहेबांनी आमची सर्व म्हणणं ऐकून घेतले.